Namaskar Amravati. नांदगाव खंडेश्वर तालुक्यातील धानोरा गुरव प्राथमिक आरोग्य उपकेंद्र अंतर्गत अरुणोदय सिकलसेल अॅनिमिया विशेष मोहीम राबविण्यात आली. सिकलसेल आजाराबाबत जनजागृती आणि तपासणीसाठी ही मोहीम प्रभावीपणे राबवण्यात आली. उपकेंद्रांच्या कार्यक्षेत्रातील नांदे सावंगी गावात आयोजित भागवत सप्ताहाच्या निमित्ताने मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित असल्याने या ठिकाणी सिकलसेल अॅनिमिया आजाराबाबत सविस्तर जनजागृती करण्यात आली. तपासणीचे महत्त्व, वेळेवर निदान, उपचार पद्धती तसेच विवाहपूर्व सिकलसेल तपासणी केल्यास भविष्यातील गंभीर आजारांपासून कसे संरक्षण मिळू शकते याबाबत नागरिकांना समुपदेशन करण्यात आले. या मोहिमेत आरोग्य अधिकारी डॉक्टर निकिता देऊळकर, आरोग्य सेवक रवींद्र कातोरे, आरोग्य सेविका जया डोंगरे आणि आशा सेविका सुलोचना साखरे उपस्थित होत्या. गावकऱ्यांनी या उपक्रमाला विशेष सहकार्य करत जास्तीत जास्त नागरिकांनी सिकलसेल तपासणी करून घ्यावी असे आवाहन आरोग्य विभागाच्या वतीने करण्यात आले.
मी डॉक्टर निकिता देऊळकर, समुदाय आरोग्य अधिकारी, उपकेंद्र धानोरा गुरव, तालुका नांदगाव खंडेश्वर. सिकलसेल ॲनिमिया हा एक अनुवांशिक रक्तविकार आहे. यामध्ये लाल रक्तपेशीचा आकार बदलून विळ्याच्या आकाराप्रमाणे बनतो. त्यामुळे रक्तवाहिन्यामध्ये अडथळे निर्माण होतात. त्यामुळे रुग्णाला वेदना, अशक्तपणा यासारखी विविध लक्षणे उद्भवतात. मात्र वेळीच तपासणी केल्यास, योग्य निदान व नियमित उपचार केल्यास रोगी व्यक्तीसुद्धा, सिकलसेल पीडित व्यक्तीसुद्धा निरोगी जीवन जगू शकतो. विशेषतः लग्नापूर्वी तपासणी केल्यास पुढील पिढीला या आजारापासून सुरक्षित ठेवणे शक्य होते. म्हणून महाराष्ट्र शासनाच्या अरुणोदय सिकलसेल ॲनिमिया मुक्त विशेष अभियानाच्या माध्यमातून तपासणी, उपचार व समुपदेशन सुविधा उपलब्ध आहे. त्याकरिता 15 जानेवारी 2026 ते 7 फेब्रुवारी 2026 पर्यंत अभियान केल्या जात आहे. त्या अभियानादरम्यान योग्य ती तपासणी, योग्य ती औषधी उपचार केल्यास सिकलसेल मुक्त अभियानाला आपण यशस्वी करू शकतो. त्यामुळे मी संपूर्ण नागरिकांना आवाहन करते की या अभियानाचा विशेष फायदा घ्यावा. धन्यवाद.